सुद्धा प्रत्येक शब्दाक आयज आम्ही सगळ्यांनी उखलून दवरपाची गरज आसा आणि वत संपन्न जाता त्रिपुरा सुराचो वत आम्ही ह्या वेळार पळयतात सगळ्यांनी आपली नजर जी आसा ती त्रिपुरा सुरा कडेन मातशे वळचे आयज वायटाचेर आमी जैत हांगासर मेळयतात बऱ्याचो जैत आमी हांगासर पळयतात आनी अरे करता आसतना आमी वायट विचार जे आसा ते सामके जोडून उडोवन वहीं मतदार संघाचे आमदार समाननीय प्रेमेन शेतसर साखरी ची नगराध्यक्ष होमानाधिक सिद्धी प्रभु परब तसेच कारापुर पंचायती चे सरपंच गुरवबाब आणि रिजल्ट तुमचे समकाल वर्तमानपत्राच्या माध्यमातून पावतलो अशी तुम्ही जतनाय घेऊची कायजाचे ठोके हे बंद करणार रिजल्ट

आयुष गावकरांना बरे उदंड आयुष्य आणि आरोग्य मिळायचे या सावेसान त्याचे पालक त्याची अवेअर पार्टिसिपंट आय युथ स्पेशली अँड क्रिएटिंग दिस मास्टर पीस ही पहिली जी बोर्ड जाऊन आसा ती किंग्स ऑफ राजवाडा विठ्ठलापूरांची असा आणि सेकंड नंबर जी कलरफुल या न्हय हो पोपाक मेळटात तुमच्या सगळ्यांची कुशळताय तुमच्या सगळ्यांचं एकवट त्यांना उमळशी काढल्या त्यांना स्पर्धा सुरू झाली आणि आमका एका परस एक मंत्र मुक्त करपी अशी ही नौकायन स्पर्धा पळोवपाक मेळली एका परस एक सरस अशी हंगासर पोलीस फोर्स वयताच हो आमच्या सगळ्यांची काळजी घेवपा खाती का संरक्षण करपा खाती आणि म्हणूनच आम्ही ह्या सगळ्या पोलीस भाव भयणांक सहकार्य करूया दशावतार मांडिल्लो व खेळ आणि त्यांचं अंत जो असा तो आम्ही या वेळेला ही आणि आतिषबाजी याच दिवशी भक्त Ladies and gentlemen, take in your hearts and soul the slice of Indian traditions. <speaking> in <Hebrew> <speaking> in <Hebrew> <speaking> in <Hebrew> गोय पुलीस ट्रॅफिक पुलीस हेल्थ सर्विसेस आणि हेर सगळे जाळवंडार आत्मसात करतात आणि मागीर एक परीक्षक म्हणून ती चाचलदार किती सांभाळा आणि म्हाका जाल्यार दिसता की परिक्षकच नाही जे प्रेक्षक लिखीत असा दोन्ही बाजून जे प्रेक्षक तांकां सुद्धा प्रश्न पडला बोटीचे परीक्षण हे सामके बारकाईन जाता तुम्ही रंगा कसे खेळले सर सजावटी खातीर किले सामान तुम्ही पोवपाक शकता इट्स वेरी इजी टू जज द ओवरऑल इम्पॅक्ट ऑफ इच ऑफ द बोट बट द डिटेलिंग रिक्वायर्स एक्सपर्ट सचिन सावंत गुरुवाडा पर्यंत सानवी फेकर विठ्ठलापूर सुशांत नार्वेकर विठ्ठलापूर पुजारी विठ्ठलापूर स्वप्नील पुजारी विठ्ठलापूर विघ्नेश आयुर्वेदा द त्रिपुरा पौर्णिमा बोट फेस्टिवल हॅपनी तसे पालखीचे आगमन जात सगळे भक्ती भक्तीभवन आम्ही मृत्यू म्हणून उभा आहे हे लक्षात ठेव होऊ दे तुझा माझा संघर्ष <laughs> <तुझा। laughs> <तुझा। laughs> <तुझा। तुझा। laughs>

निरंतर आमच्या मिडियेच्या मार्फत आमच्या बरोबर आमच्या वांगडा रावतली यादीच्या या गाठोड्यात आम्ही ही जी स्पर्धा असा ही जी सर्धा असा ती केन्नाय पोवपाक शकतो उदक कशे आसचे जाल्यार ते शांत आनी पारदर्शक अशे आसचे आपले रूप त्या उदकान पोवपा सारखे आसचे पूण आयज सत्यवान जोगळी कारापूर सरवन वाठाण हा स्वच्छ करीत असताना तुम्ही घेतलेली जबाबदारी ही इतली सफना आहे दुपासारखी आहे सर शंकर वायगणकर कारापूर प्राजक्तागुरव राणेवडा पर्ये अभिजेत

कोकणी गीता कोकणी पदा ही खरेच सगळ्यांची मला करता आणि इफ यू आर थरली एन्जॉईंग दिस सॉंग तर मेक शुअर युअर फ्लॅश लाईट सर सर्तीच्या नदरेतल्यान सुद्धा ती खास जातात मनरिजवण करपाच्या नदरेतल्यान सुद्धा ती खास जातात

सर्व देवतांना त्यांच्या त्रासातून मुक्त केलं होतं आणि त्यामुळे पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून तुम्ही गॅस कर पाहू शकता <इस देञीड़े kimchi> तुमका सगळ्यांक मुलाखत जातले आणि देव बरे करू म्हणता सगळ्या कलाकारांची तोखणाय आम्ही या वेळार करता आणि तुम्ही <सग देञीता> ते म्हणाले हे आहे सहज सुंदर आनंद व्यक्त करणं काय असतं हे जर करणार तुम्हाला प्रवीण शिरोडकर श्री दीपक नार्वेकर नगरसेवक पंचवांगडी विवेक नाईक स्पेशल थँक्स टू विवेक नाईक डिरेक्टर आर्ट अँड कल्चर जे कितीशेच दिस झाले